नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयातील प्रगती विभागात वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने बाल आनंदनगरी उत्साहात संपन्न झाली आहे. मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. खऱ्या अर्थाने या ओळीप्रमाणे आज विद्यार्थ्यांनी बाल आनंदनगरीमध्ये विविध पदार्थ खाण्याचा व मनसोक्त खेळण्याचा आनंद घेतला आहे. या बाल आनंद नगरीचे उद्घाटन डॉक्टर सुप्रिया सोलनकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी केंद्र प्रमुख रविवार पेठेचे उत्तरेश्वर मिटकरी तसेच शालेय समितीचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते असे उमेश दादा मातेकर, पालक प्रतिनिधी सुषमा सोळंके, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा खोलेश्वर प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक बाबूराव आडे, अध्यक्ष शालेय समितीचे माध्यमिक विभागाचे अतुल देशपांडे, शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी हेंडगे, प्रगती विभागाच्या विभाग प्रमुख वर्षा मुंडे या मान्यवरांच्या उपस्थितीत बाल आनंद नगरीचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी या आनंद नगरीविषयी अधिक माहिती विभाग प्रमुख वर्षा मुंडे यांनी दिली आहे.
नमस्कार. श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय प्रगती विभागात आज वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त बाल आनंद नगरीचे आयोजन केलेले आहे आणि या बाल आनंद नगरीच्या आयोजनाचा मुख्य उद्देश की अभ्यासाशिवाय, पुस्तकाशिवाय आणि दररोजच्या दैनंदिन अध्यापनाशिवाय मुलांना शाळेमध्ये पालकांसहित येता यावं, त्यांच्या व्यावहारिक गुणांचा विकास करता यावा, यासाठी आम्ही अशा उपक्रमांचं आयोजन करत असतो. आज आनंदनगरीच्या निमित्तानं जवळपास 125 स्टॉलधारक विद्यार्थी आहेत आमचे, त्यांच्यासोबत त्यांचे पदार्थ तयार करून देणाऱ्या माता पालक आहेत, त्यांचे वडील देखील आज वेळात वेळ काढून शाळेसाठी उपस्थित राहिले आहेत आणि हा खरेदी विक्रीचा जो आनंद आहे, व्यावहारिक गणित आहे, ते आज ते शिकत आहेत. याचाच पूर्वीचा म्हणजे मागच्या वर्षीचा आमचा अगदी या मुलांचा खरेदी विक्रीचा व्यवहार जवळपास 85,000पर्यंत गेला होता आणि यावर्षी त्या संख्येमध्ये निश्चितच वाढ होईल. म्हणजे उद्देश किती व्यवहार झाला हा नसून तितका व्यवहार त्यांना समजतो आहे की आपला फायदा किती, नफा तोटा, आपल्या आईने पदार्थ तयार करण्यासाठी कोणतं सामान आणलं होतं, कोणत्या पदार्थाची जास्त विक्री झाली, या सगळ्या गोष्टींचा आम्ही नंतर देखील पाठपुरावा करतो आणि ते सगळं आलेख विद्यार्थ्यांसमोर मांडतो.
बाल आनंदनगरीत एकूण 118 विद्यार्थ्यांनी स्टॉल लावले होते. नाविन्यपूर्ण पदार्थ, सजावट, शेफची टोपी वेशभूषा, आकर्षक स्टॉलचे फलक, फुगे, बालगीते, स्वच्छता व पर्यावरणाविषयीचे फलक, बाल आनंद नगरीची केलेली आखीव रेखीव रचना आणि माता पालक व पिता पालकांचा या उपक्रमासाठी मिळालेला उदंड प्रतिसाद अप्रतिम होता. 250 पालकांनी आनंदनगरीतील पदार्थाचा आस्वाद घेतला. यावेळी पालक अनुजा अरुण शिंदे यांनी कौतुकही केले.
नमस्कार, माझे नाव अनुजा अरुण शिंदे. माझी मुलगी तनिष्का अरुण शिंदे ही इयत्ता दुसरीमध्ये खोलेश्वर प्राथमिक विद्यालय येथे शिकत आहे. आज बाल आनंदनगरी मेळावा आहे, त्यानिमित्ताने येथे आम्ही विविध पदार्थ घरून बनवून घेऊन आलेलो आहोत. यामध्ये ताक मठ्ठा आहे व त्याचबरोबर मसाला पापड देखील आहे. याच्यामध्ये मुलांना खूप आनंद आहे आणि त्याच्यामुळे मुलांचा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून मुलांना गणित विषयाचे ज्ञान मिळणार आहे. त्याच्यामध्ये देवाणघेवाण आहे. त्याचबरोबर संभाषण कौशल्य देखील त्यांचे चांगल्या प्रकारे आत्मसात होणार आहे त्यांना व खूप आनंदी आहेत मुले आणि कार्यक्रमासाठी मस्त एन्जॉय करत आहेत.
आनंद नगरीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या डॉक्टर सुप्रिया सोलनकर यांनी शाळेचे कौतुक करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. अशा उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये आनंद द्विगुणित करण्याचे कार्य करत असल्याचे सांगत या आनंद नगरीचाही आनंद घेतलाय.
सर्वांचे सर्वप्रथम आभार, आम्हाला आनंदनगरीचा आस्वाद घेण्याची संधी दिल्याबद्दल आणि सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आनंदनगरीचा खूप छान आस्वाद घ्या आणि शिक्षण हे केवळ फक्त बुक आणि क्लासरूम एवढं मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं गरजेचं असतं आणि ह्या उपक्रमातून ते साध्य होते. विद्यार्थ्यांना त्यांच्या कल्पनाशक्ती वाढवण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत होत आहे आणि त्यांना मित्रांबरोबर, त्यांच्या घरच्यांबरोबर खूप एन्जॉय करायला मिळत आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
यावेळी उपस्थित असलेले रविवार पेठ केंद्राचे केंद्रप्रमुख उत्तरेश्वर मिटकरी यांनीही आनंद व्यक्त करत या आनंद नगरीचा आनंद घेतला. विद्यार्थ्यांचे व शाळेचे कौतुक केले.
आनंदनगरीमध्ये इतकं रमून गेलो मी की ह्या मुलांच्या जीवनातला जेवढा आनंद देता येईल तेवढा ह्या शाळेने प्रयत्न केला आहे. खोलेश्वरीचे आत्तापर्यंतचे ह्या शाळेचं पाहिलं मी, वर्षभर भरपूर उपक्रम असतात मुलांसाठी आणि खरं हेच शिक्षण आहे. क्रय विक्रय ही प्रक्रिया कशी करायची, व्यवहाराचं ज्ञान कसं असावं, ह्या प्रत्यक्ष अनुभव ह्या कार्यक्रमातून मुलांना देण्यात आला आहे. मी पाहिलं पालक देखील इतके सहभागी आहेत हिरिरीनं. या नादाने माता पालक संघ, शिक्षक पालक संघ हे समृद्ध करण्यासाठी एक दुवा म्हणून या आनंदनगरीकडे पाहायला हरकत नाही.
आनंद नगरीसाठी पालकांनीही मोठे सहकार्य केले. आनंदनगरीत विद्यार्थ्यांनी मोठा आनंद घेतला होता. यावेळी पालक श्रीकांत गोरे यांनी उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सर्वेश श्रीकांत गोरे याचा पालक आहे आणि शाळेने पहिली ते चौथी या वर्गांकरिता आज आनंदनगरीचं आयोजन केलेलं आहे. ही आनंदनगरी म्हणजे सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा क्षण तर आहेच, परंतु या सर्व आनंदनगरीतून लेकरांनी जे स्टॉल लावले आहेत त्यातून व्यवहार कसा करावा, पैशाची देवाणघेवाण कशी करावी हे पण लेकरांना समजतं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा सर्वाधिक आनंद. ह्या गोष्टीची शाळेने, विभाग प्रमुख मॅडमने, सर्व शिक्षकांनी दखल घेऊन लेकरांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला, याचा आम्हाला पालक म्हणून फार आनंद वाटतो. तसेच यातून लेकरांची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक उन्नती कशी होईल याचाही विचार करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी या शाळेच्या प्रगती वर्गाचे सर्व शिक्षक, विभाग प्रमुख मॅडम, मुख्याध्यापक या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
वर्षभर विद्यार्थ्यांना उत्तम शाळेत शिक्षण दिले जाते, परंतु विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी अशा उपक्रमांची गरज असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनीही या उपक्रमात सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला आहे. यावेळी सृष्टी श्रीनिवास गुट्टे हिनेही आनंद व्यक्त केला आहे.
सृष्टी श्रीनिवास गुट्टे. मी इयत्ता चौथी ह या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय आहे. आमच्या शाळेत वर्षभर विविध उपक्रम घेतले जातात. त्यामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन, त्याच्या निमित्त आनंदनगरीचा आज उपक्रम राबवला आहे. या उपक्रमांमध्ये सहभागी होते. मला आनंद होतो की मी माझ्या शाळेत या उपक्रमांमध्ये सहभागी झाली आहे.
यावेळी पदार्थाचा आस्वाद तर घेता आलाच, त्यासोबत मिकी माऊस जम्पिंग झपांग या खेळाची मेजवानी विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्यामुळे मुले आनंदी दिसून आले. यावेळी समर्थ सतीश धायगुडे यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझे नाव समर्थ सतीश धायगुडे. मी इयत्ता तिसरी फ या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय. माझे वर्ग शिक्षक मला खूप चांगले मार्गदर्शन करतात. शाळेमध्ये विविध उपक्रम घेतात. आज आमच्या शाळेमध्ये आनंदनगरी आहे. आम्ही आनंद घेत आहोत.
या शाळेत वर्षभर विविध कलागुणांना वाव दिला जातो, त्याचबरोबर विविध उपक्रमही घेतले जातात. म्हणूनच विद्यार्थी आज या उपक्रमात सहभागी होऊन आपला आनंद द्विगुणित करतात. यावेळी देवश्री महादेव मुदगुलकर हिनेही आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव देवश्री महादेव मुदगलकर. मी येत्या दुसरी ड मध्ये वर्गात शिकत आहे. मी पहिलीला पण आनंदनगरीमध्ये आले होते, दुसरीला पण आले होते. मला आनंदनगरीहून खूप आनंद भेटला. मला याच्यातून खूप शिकायला भेटले. आमच्या शाळेत खूप विविध विविध कार्यक्रम घेतले जातात आणि मला या कार्यक्रमातून खूप आनंद भेटतो.
यावेळी आनंदनगरीचा आनंद घेण्यासाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.